श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. रोजच्या जीवनातील अडचणीवर मात करणारे उपाय व तोडगे. नंबर 1, मुले ऐकत नसतील तर श्री स्वामी समर्थ जप करत त्यांच्या डोक्यावरून हात फिरवा, मुलं आज्ञाधारक होतील. नंबर 2, घरात पैसा टिकत नसेल तर श्री स्वामी समर्थ फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर दररोज 1 रुपया ठेवत चला, लक्ष्मी स्थिर राहील. नंबर 3, पचायला त्रास होत असेल तर स्वामींच्या चरणी एक लिंबू ठेवा, पचन सुधारेल. नंबर 4, एखादं काम पूर्ण होत नसेल तर स्वामींच्या नावाने 21 वेळा कार्यसिद्धी म्हणावे, अडथळे दूर होतात. नंबर 5, सतत आत्मविश्वास गमावतोय, स्वामींच्या पायाशी बसून श्री स्वामी समर्थ असे म्हणा, नवचैतन्य उत्साह वाढेल. नंबर 6, वाईट स्वप्न पडत असतील तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे एका कागदावर लिहून उशीखाली ठेवा, स्वप्नामध्ये बदल होईल.
नंबर 7, सतत डोके दुखत असेल तर स्वामींचा फोटो डोक्याशी धरून श्री स्वामी समर्थ जप करावा. नंबर 8, विनाकारण खर्च होत असेल तर स्वामींचा छोटासा फोटो पर्समध्ये ठेवा, खर्च व्यवस्थित होईल. नंबर 9, नवरा बायकोचे भांडणं होत असेल तर सोबत स्वामींच्या चरणी फूल अर्पण करा, प्रेम वाढेल. नंबर 10, पैसा टिकत नसेल तर स्वामीसमोर एक सुपारी व एक हळकुंड ठेवा आणि जप करा, पैशावर नियंत्रण राहील. नंबर 11, सतत काळजी वाटत असेल तर स्वामी माझ्या चिंता तुमच्या पायाशी असे मनात भाव ठेवा. नंबर 12, रात्री झोप लागत नसेल तर 21 वेळा जय जय श्री स्वामी समर्थ म्हणा, शांत मस्त झोप लागेल. नंबर 13, मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, आळस येत असेल तर स्वामीसमोर बसून एकाग्रचित्त स्वामींची माळ करायला लावा, एकाग्रता वाढेल. नंबर 14, सतत भांडणं होत असेल तर स्वामींच्या चरणी हळदीची गाठ बांधा, वातावरण सुधारेल. नंबर 15, भूक लागत नसेल, सतत अपचन होत असेल तर स्वामीसमोर एक लिंबू ठेवा, भूक लागेल, पचन सुधारेल. नंबर 16, जवळचे लोक धोका देत असेल तर गुपचूप काही न बोलता स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा जप करा, सत्य समोर येईल. नंबर 17, ज्या कामासाठी आपण बाहेर जाणार आहोत त्यावेळेस स्वामींचा जप करत बाहेर पडावे, कामे पूर्ण होतील.
नंबर 18, वाईट लोकांची संगत लागली असेल तर स्वामीसमोर बसून संकल्प करावा की चांगल्या लोकांशी माझे संबंध जुळू देत. घरात कुणी आजारी पडले असेल तर स्वामींच्या पादुका त्यांच्याजवळ ठेवा, तब्येत सुधारेल. नंबर 20, नकारात्मक विचार मनात येत असेल तर स्वामी जप करत राहा, विचार बदलेल. नंबर 21, सायंकाळी किंवा संध्याकाळी प्रसन्न वातावरण वाटत नसेल, फ्रेश फुले घेऊन स्वामींच्या चरणी ठेवा आणि दिवा लावा, प्रसन्नता वाढेल. नंबर 22, व्यवसाय जर खाली येत असेल तर त्या ठिकाणी स्वामींच्या फोटोसमोर मोदक ठेवा, व्यवसायात वाढ होईल. नंबर 23, स्वतःमध्ये आत्मविश्वास नाहीसा झाला असेल तर दररोज स्वामी माझ्या पाठीशी आहे फक्त हे म्हणा, सगळं व्यवस्थित होईल. नंबर 24, घरात खूप साहित्य असेल तर स्वामीसाठी एक कोपरा स्वच्छ ठेवा, स्वामींचा आशीर्वाद राहील. नंबर 25, कितीही नाही म्हटलं तरी मोबाईलवर वेळ आपोआप वाया जातो. स्वामींच्या नावाने दररोज 5 मिनिटं नो स्क्रीन ठेवा, लक्ष केंद्रित होते. नंबर 26, झोपताना डोळे मिटले तरी मनात चिंता सतावते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करत स्वामी माऊली माझे मन शांत करा असे म्हणावे, झोप लागते. नंबर 27, नवीन काम करताना भीती वाटते. स्वामींच्या चरणी डोकं टेकून स्वामी माझ्या पाठीशी उभे राहा असे ठामपणे म्हणा, जिद्द निर्माण होईल. नंबर 28, कामामध्ये सातत्य राहत नाही. स्वामींना दर गुरुवारी एक लिंबू वहा. नंबर 29, घरात नकारात्मकता जाणवते, वाईट विचार येतो, स्वामींच्या नावाने शंख वाजवा. नंबर 30, कर्ज वाढत चाललेले असेल तर स्वामींच्या फोटोसमोर दररोज 1 रुपया ठेवत चला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. धन्यवाद.